ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात जो 16वा हप्ता आहे, म्हणजे 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कुणाला मिळणार आहे, आणि या प्रकारचा एक साधा प्रश्न परंतु प्रचंड लाभार्थ्यांना पडलेला प्रश्न आहे हा, की 16वा हप्ता नेमका कुणाकुणाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये पण बघा KYC बंधनकारक लागणार का, हा पण प्रश्न मी खूप वेळेस याच्या अगोदर पण सांगितलं होतं, तरी पण या व्हिडिओमध्ये तोही मी मुद्दा सांगणार आहे की KYC यावेळेस बंधनकारक असणार आहे का. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 16वा ऑक्टोबरचा हप्ता कुणाला मिळणार आहे. कालच त्याचा GR आला होता, या हप्त्याचं अजून वितरण सुरू झालेलं नाही, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो आहे. ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला पुराव्यासहित अपडेट देण्यात येईल, चिंता करू नका. बघा कुणाला मिळणार एकदा हप्ता, एकदा ते आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिला मुद्दा आपण समजून घ्यायला पाहिजे की आतापर्यंत तुम्हाला नियमित सर्व हप्ते मिळत आलेले आहेत का. उत्तर जर होय असेल तर तुम्हाला हा ऑक्टोबरचा 16वा हप्ता मिळणार आहे. दुसरा मुद्दा, जर तुम्हाला फक्त सप्टेंबरचाच हप्ता आला असेल, म्हणजे जूनपासून हप्ते बंद होते आणि सप्टेंबरचा हप्ता आला असेल तरी देखील तुम्हाला 16वा हप्ता मिळणार आहे. पण आता इथे एक मुद्दा महत्त्वाचा आहे की जर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला नसेल तर आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का हे एकदा चेक करा. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं सर्व लाभार्थ्यांना मी इथे सांगू इच्छितो, सध्या बघा जर तुमच्याकडे ITR जर कोणी तुमच्या कुटुंबात भरत असेल तर तुमचा फॉर्म रद्द होऊ शकतो. परत ऐका, जर तुमच्या घरामध्ये कोणाच्या नावावर जर चारचाकी गाडी असेल तर त्या पर्याय त्या फॉर्मच्या पुढे RTO असा ऑप्शन येतो आहे, तरी देखील फॉर्म रद्द होऊ शकतो. ITRमुळे खास करून फॉर्म रद्द होत आहेत. आता समजा जर एखाद्याला सप्टेंबरचा हप्ता आलाच नाही आणि त्यांना असं वाटत असेल की मला 16वा हप्ता येईल का, तर पहिला मुद्दा हा आहे की आधार सीडिंग स्टेटस चेक करा. आणि जर हे आधार सीडिंग स्टेटस चेक करा असेल तर तुमचा 15वा हप्ता का नाही आला याचं कारण पहिलं समजून घ्या. कारण कुठून कळणार? महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला व्हिजिट करून कारण कळणार, त्यामध्ये दुरुस्ती करा. क्लिअर झालं? त्यामुळे असं नाही होणार की सप्टेंबरचा आला नाही आणि ऑक्टोबरचा आला. कोणत्या कारणामुळे सप्टेंबरचा नाही आला हे समजून घ्या. आणि जर सप्टेंबरचाच काही ना जूनपासून लाभ पेंडिंग होता आणि डायरेक्ट सप्टेंबरचा आला तर मग 16वा येणार का? तर त्याचं उत्तर आहे होय. बघा मी सर्वच तुमचे प्रश्न सांगायलो आहे. त्यानंतर बघा की 16वा, आणि हे एक मुद्दा इथे लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हे नंबर देत असतो, KYCचा नंबर देत असतो आपल्या वडिलांचा किंवा पतीचा, तर त्यावेळेस एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ज्या व्यक्तीचा आपण KYCसाठी नंबर द्यायलो सेकंड आधार नंबर, तर त्या व्यक्तीच्या नावावर त्या व्यक्तीनं ITR केलेलं नसो, म्हणजे इन्कम टॅक्स जे काही फाईलचे रिटर्न असतात ते टाकलेलं नाही पाहिजे, किंवा मग RTOची जी आहे म्हणजे चारचाकी त्या व्यक्तीच्या नावावर पाहिजे नाही. ही बाब सर्वांनी समजून घ्या. परत असं नका म्हणून सांगितलंच नव्हतं. आणि हे तर मी खूप फार महिन्यापूर्वी म्हणजे 3-4 महिन्यापूर्वीच मी सांगत आलेलो आहे. पहिल्यांदा हे मुद्दे आपल्या चॅनलवर मांडले होते मी. बघा जूनपासून लाभ पेंडिंग झाला होता, परंतु KYC पूर्ण झाली असेल, जूनपासून समजा तुमचा लाभ पेंडिंग होता आणि सप्टेंबरला तुमचा हप्ता आला नाही 15वा, आणि KYC प्रक्रिया जरी तुम्ही पूर्ण केली असेल तर अशा म्हणजे पेंडिंग लाभवाल्यांना मी खास करून सांगतो, असं नाही की पेंडिंग व लाभवाल्यांना सर्वांनाच KYC केल्याच्या नंतरच हप्ते मिळाले, ज्यांची पडताळणी झाली होती त्यांना विना KYCचे पण मिळाले, पण KYC ज्यांचे पेंडिंग झालेले होते हप्ते त्यांनी KYC करणं गरजेचे आहे. ही बाब किमान तेवढी तरी समजून घ्या. पण एक गोष्ट इथं अजून महत्त्वाचं सांगतोय, KYC 15व्या आणि 16व्या हप्त्याला कंपल्सरी केलेली नाही, म्हणजे बंधनकारक केलेले नाही. बघा मी काय बोलू लागलो की जूनपासून हप्ता बंद होता तर अचानक आम्हाला सप्टेंबरचा 15वा हप्ता आला नाही, सप्टेंबरचा 15वा हप्ता आला नाही, 16वा येईल का? तर बघा त्याची शक्यता ही अधिक आहे. त्याचं कारण सांगतोय, जर तुम्ही पात्र असाल तर पात्र असूनही तुमचं यादीमध्ये जे आहे नाव अपडेट होत असतं बघा, आणि जर तुमचं 15व्या हप्त्याच्या वेळेस नाव अपडेट झालं नसेल तर 16व्या हप्त्यासोबत अपडेट होण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा बघा, आधार सीडिंग जर कुणाचं ॲक्टिव्ह जर इनॅक्टिव्ह झाला असेल ते ऑटोमॅटिक होतं. मी तुम्हाला ही बाब आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडली होती की आधार सीडिंग इनॅक्टिव्ह होत आहेत, बघा ते त्यावेळेचे व्हिडिओ आठवा तुम्ही. आणि प्रचंड लाभार्थ्यांनी मग चेक केलं आणि त्यांना कळालं की हो खरं आहे, आमचा आधार सीडिंगच इनॅक्टिव्ह झाला आहे. तर हे ॲक्टिव्ह कसं करायचं या संदर्भात पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे प्लेलिस्टमध्ये. परंतु जर आधार सीडिंग 15वा हप्ता जर अचानक जर आला नसेल तर आधार सीडिंग स्टेटस नक्की चेक करा. आधार सीडिंगलाच आपण DBTचं स्टेटस म्हणतो, तर एकदा ते स्टेटस तुम्ही सर्वांनी चेक करायचं आहे. ॲक्टिव्ह असेल तर काळजी करायची गरज नाही. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 15वा व 16वा हप्ता यांचा आणि KYCचा संबंध असणार आहे का? सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेसच्या हप्त्याला KYC बंधनकारक असणार आहे का 16व्या हप्त्याला? उत्तर आहे नाही. आता परत दुसरा प्रश्न, 15वा व 16वा हप्त्याच्या संदर्भात KYC गरजेची होती का? उत्तर आहे नाही. पण ज्यांचा हप्ता पेंडिंग पडलेला होता जूनपासून त्यांनी KYC करून घ्या. बघा त्याच्यामध्ये पण दोन प्रकारचे लाभार्थी आहेत. ज्या लाभार्थ्यांची ऑलरेडी अंगणवाडी ताईकडनं जर का पडताळणी झाली असेल तर त्यांना मिळाला, पण ज्या लाभार्थ्यांची अंगणवाडी ताईकडनं पडताळणी झाली नाही तर त्यांचा फॉर्मची पात्रता कशी चेक केली जाणार, त्यासाठी त्यांनी KYC करणं गरजेचे आहे, त्यामुळे KYC करा. आणि आता बघा, पण 16व्या हप्त्यासाठी जर तुम्हाला नियमित हप्ते मिळत आले असतील तर 16व्या हप्त्यासाठी KYC नसली तरी पण काही अडचण येणार नाही, परंतु 18 नोव्हेंबरच्या आत करून घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लवकरच एक चांगली अपडेट पण येण्याची शक्यता ही अधिक आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी म्हणल्याच्या नंतर त्या गोष्टी घडतात पण, आणि ती म्हणजे आपल्याला दुसरा आधार नंबरच्या संदर्भात लवकरच चांगली अपडेट येणार आहे. चिंता करू नका, आपल्या चॅनलवर तुम्हाला सविस्तर त्याची मी तुम्हाला सविस्तर खात्री करून अपडेट देणार आहे, त्यामुळे कोणी चिंता करू नका. माझ्याही लक्षात आहे, आपण एवढा मुद्दा लावून धरला, सर्व माध्यमांपर्यंत आपण तो मुद्दा पोहोचवला, तर त्या मुद्द्याचा अगदी सविस्तर खात्रीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. बघा त्यानंतर बघा, KYCमधून जर काही चूक झाली असेल तर 15वा किंवा 16वा हप्ता येणार नाही का सर? असा पण खूप लाभार्थ्यांनी प्रश्न केलेला आहे की KYC करताना काही किरकोळ चूक झाली आहे तर 15वा हप्ता आमचा त्याच्यामुळे आला नाही, असं झालं आहे का? तर उत्तर आहे नाही. बरं, काही KYCमध्ये चूक झाली असेल तर यावेळेसचा 16वा हप्ता येणार आहे का?
नाही, असं काही नाही आहे. म्हणजे KYCमध्ये चूक जरी झाली असेल तर 15व्या आणि 16व्या हप्त्यावर त्याचा काही परिणाम पडलेला नाही. म्हणजे जर किरकोळ चूक झाली असेल तर हप्ता थांबत आहे का? नाही. पुढे येणाऱ्या वेळेमध्ये जर काही चूक झाली असेल तर त्यावर जशी अपडेट येईल तर ती अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्यात येईल. त्यानुसार थोडाफार जे काय असेल तो बदल करायची गरज पडेल, पण मात्र तुमचा लाभ लगेच थांबलेला नाही. 15वा पण हप्ता KYCमुळे नव्हता थांबला आणि 16वा पण हप्ता थांबलेला नाही. म्हणजे हे छोटे छोटे मुद्दे आहेत. म्हणजे तुमच्या मनामधले जे काही असे जे मुद्दे असतात हे मुद्दे जर वेळोवेळी क्लिअर केले तर तुमच्या मनामधला जो डाऊट आहे 16वा हप्ता मला मिळणार की नाही, तर ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी स्पष्टपणे तुम्हाला कळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लवकरच वितरण सुरू होईल. वितरण ज्यावेळेस सुरू होईल सर्वात अगोदर पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.